फक्त 10 ते 15 मिनिटात हॉटेल ढाब्यासारखी कुरकुरीत चटपटीत सोया चिली या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार अगदी सोप्या पद्धतीने हॉटेल ढाब्यासारखी कुरकुरीत चटपटीत सोया चिली. सोया चिली बनवण्यासाठी आपल्याला लागेल सोयाबीन वडी. इथे मी 1 वाटी सोयाबीन वडी घेतली आहे. सोयाबीन वडी कडक असते, तिला भिजवून नरम केल्यानंतरच आपण सोया चिली बनवू शकतो. एका मोठ्या कढई किंवा पातेल्यामध्ये 1 वाटी सोयाबीन आणि त्यात सोयाबीन बुडेल एवढं गरम पाणी ओतून किंवा 1 लिटर उकळत्या पाण्यात सोयाबीन वडी घालून आणि त्यात अर्धा टीस्पून मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सोयाबीन वडीत मीठ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर झाकण लावून 10 ते 15 मिनिटं गरम पाण्यात सोयाबीन भिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता 15 मिनिटात सोयाबीन व्यवस्थित भिजले आणि त्यांची साईज डबल झाली. सोयाबीन भिजवताना नेहमी मोठ्या आणि पसरट भांड्याचा वापर करायचा, त्यामुळे सोयाबीन वडी सर्वकडून व्यवस्थित भिजते. 2 ते 3 वेळा पाणी बदलून सोयाबीन वडी मी स्वच्छ धुवून घेतली. आता आपण सोयाबीनमध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी हाताच्या मुठीने दाबून काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मुठीत दाबून मी सर्व सोयाबीनमधलं पाणी काढून घेतलं. एका मोठ्या भांड्यात भिजवून एक्स्ट्रा पाणी काढलेली सोयाबीन वडी, त्यात अर्धा टीस्पून आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ. आधी आपण सोयाबीनमध्ये मीठ घातलं आहे त्यामुळे मिठाचं प्रमाण कमी ठेवायचं. 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा चिली सॉस, अर्धा टीस्पून शेजवान चटणी, ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. 1/4 टीस्पून चिली फ्लेक्स. सर्व सॉस सोयाबीन वडीला चांगल्या प्रकारे मिक्स करून चोळून घेऊया. असं केल्याने सोयाबीन वडीला सर्वकडून सॉस व्यवस्थित लागतील आणि सोया चिली टेस्टी बनेल. त्यात आता 2 चमचे कॉर्नफ्लॉवर पसरवून घालायचं. 1 चमचा तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातल्याने सोया चिली छान कुरकुरीत होते. 1 चमचा मैदा पसरवून घालायचा. आता आपण सोयाबीन वडीवर कॉर्नफ्लॉवर, मैदा, तांदळाच्या पिठाचं व्यवस्थित कोटिंग तयार करून घेऊया. सोयाबीन वडी मी व्यवस्थित मिक्स करून घेतली. तुम्ही बघू शकता सोयाबीन वडी कॉर्नफ्लॉवर, मैदा, तांदळाच्या पिठाने चांगल्या प्रकारे कोट झाली. मीडियम टू हाय फ्लेमवर कढईत तेल गरम करून घेऊया. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर एका वेळेत कढईत जेवढ्या मावतील तेवढ्या सोयाबीन वडी तळायला सोडायच्या. गॅसची फ्लेम हाय ठेवायची. हाय फ्लेमवर सोयाबीन वडी दोघं साईडने 3 ते 4 मिनिटांपर्यंत कुरकुरीत सोनेरी रंगावर तळून प्लेटमध्ये काढायच्या. इथे मी हाय फ्लेमवर 2 बॅचमध्ये कुरकुरीत सोयाबीन वडी तळून घेतल्या. आता आपण चिली सॉस बनवूया. त्यासाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल, हाय फ्लेमवर तेल गरम झाल्यावर त्यात 1 चमचा बारीक चिरलेला लसूण, अर्धा चमचा बारीक चिरलेलं आलं, 3 हिरव्या मिरच्या मीडियम तुकड्यात कट केलेल्या आहेत त्या घालून घेऊया. हाय फ्लेमवर काही सेकंदापर्यंत आलं, लसूण, मिरची परतून घेऊया. एक मीडियम साईज कांद्याचे लेअर काढून मोठे तुकडे केलेत ते घालून घेऊया. एक मीडियम साईज शिमला मिरचीचे मोठे तुकडे, 2 चिमूट मीठ घालून हाय फ्लेमवर 1 मिनिटापर्यंत कांदे आणि शिमला मिरची परतून घेऊया. 1 मिनिटापर्यंत कांदे आणि शिमला मिरची हाय फ्लेमवर मी व्यवस्थित परतून घेतले. त्यात आता 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा चिली सॉस, 1 चमचा शेजवान चटणी, 1/4 टीस्पून चिली फ्लेक्स, 1/4 टीस्पून काळी मिरी पूड, 1 चमचा व्हिनेगर घालून सर्व सॉस हाय फ्लेमवर चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. सॉस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यात 1 कप पाणी घालूया. सॉस मिक्स करून हाय फ्लेमवर सॉसला उकळी आल्यावर सॉस घट्ट करण्यासाठी अर्धा टीस्पून कॉर्नफ्लॉवरमध्ये 3 ते 4 चमचे पाणी ॲड करून कॉर्नफ्लॉवरचा पातळ घोळ तयार करून तो ॲड करायचा. हाय फ्लेमवर मिक्स करून सॉसला उकळी येऊन सॉस घट्ट झाल्यावर त्यात आता कुरकुरीत तळलेली सोयाबीन वडी घालून घेऊया. हाय फ्लेमवर सोयाबीन वडी सॉससोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हाय फ्लेमवर मी सोया चिली व्यवस्थित मिक्स करून घेतली. त्यात आता बारीक चिरलेली कांद्याची हिरवी पात घालूया. जर कांदापात नसेल तर कोथिंबीर घातली तरी चालेल. कांदापात सोया चिलीमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा. कमी वेळेत साध्या सोप्या घरगुती पद्धतीने चटपटीत कुरकुरीत सोया चिली बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. सोया चिलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.